हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही तर मस्तच असाल. तर चला, आज आम्ही एक नवीन ब्लॉग बनवतोय, तो म्हणजे आमच्या गार्डनमधल्या झाडांच्या फळांचा. तर आमच्याकडे कोणती कोणती झाडं आहेत हे आणि फळं कोणती कोणती हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आमच्या केळीच्या झाडाला हे पहा किती केळं आलीत. अर्णव आत्ताच उठला आहे आणि लगेच आलेला आहे इथे केळाचा आस्वाद घ्यायला. तर भरपूर केळं आलेली आहेत आमच्या झाडाला. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं की हे झाड इथलं नाही आहे, कारण हे झाड गोव्याकडचं आहे आणि याला वेलची केळं असं म्हणतात, कोणी कोणी सोनकेळंसुद्धा म्हणतात. खूप गोड टेस्टी अशी ही केळं आहेत, खूप भारी. आणि आम्हाला ह्या घरच्या अगदी सेंद्रिय खतावरती आलेल्या केळांचा आस्वाद घ्यायला भेटतोय आणि अर्णवसुद्धा त्याचा आस्वाद घेतोय. प्रथमेशसुद्धा इथे आल्या आणि आम्ही सगळे आता इथे केळ काढता काढताच केळं खातोयसुद्धा. खूप भारी वाटतंय. आणि आतमध्ये ऑलरेडी देवांना प्रसाद गेलेला आहे आणि इथे पहा केळं पडायला लागलीत, पण कॅच केली अर्णवने. आज मात्र आम्ही फक्त पिकलेलीच केळं काढली, पण आता दुसरा दिवस आलेला आहे आणि आता मात्र अर्णवने दुसऱ्या दिवशी पूर्ण केळीचा घड काढून घेतलेला आहे. पहिल्या दिवशी आम्ही जी केळं काढली पिकलेलीच काढली होती, पण दुसऱ्या दिवशीसुद्धा पुन्हा केळं पिकले हे पहा. तर मग पूर्ण घडच काढून घ्यायचा ठरला आणि आता हे पहा मुलांनी केळीचा घड काढला आहे एकदम मस्त. आई इथे छान बसून सगळं त्यांना इन्स्ट्रक्शन देत आहेत आणि त्या दोघांनी मिळून काढलेला आहे हा केळीचा घड. तर स्वतः मुलांना हे सगळं करायला भेटले तर त्यांना खूप भारी गावचा असा फील येतोय, एकदम भारी. आणि लगेचच इकडे चालू झालेलं आहे आंबे काढणं. तर हे आहे आमचं मोठं असं आंब्याचं झाड आणि त्याला आलेले आहेत भरपूर अशा कैऱ्या. तर आता आंबे आम्ही पिकलेले आहेत तर काढतोय. तर हा व्हिडिओ फ्रेंड्स भरपूर आधीच मी शूट करून ठेवला होता, पण मला तुम्हाला आमच्याकडे कोणती कोणती फळं आहेत हे दाखवायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ मी यामध्ये ॲड केला आहे. तर हे आमचं मोठं असं आंब्याचं झाड आहे आणि त्याला भरपूर असे आंबे आलेत आणि खूप गोड आहे. तर हा केसर आंबा आहे, अतिशय गोड, खूप सुंदर. तर त्याचाही आम्ही आस्वाद घेणार आहे. तर अजून आमच्याकडे कोणती झाडं आहेत हे पाहायचं असेल तर नक्की व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत पहा. तर आमच्याकडे हे पहा झेला आहे आणि त्याने तो अर्णवने आंबे काढलेले आहेत. दरवर्षीचं काम आहे अर्णवचं. आणि बाजूलाच पहा नारळाचं सुद्धा झाड आहे, भरपूर नारळ असतात. तोही व्हिडिओ मी आधी पोस्ट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तोही पाहायला भेटेल. तर अशा प्रकारे भरपूर अशा कैऱ्या आज काढल्यात. सगळ्याच कैऱ्या जर एकदाच काढल्या ना तर खूप आंबे एकदाच पिकतात, त्यामुळे थोड्या थोड्या आम्ही काढतोय. तर आज किती काढल्या ते मी तुम्हाला दाखवते. तर हे एवढ्या साऱ्या कैऱ्या आम्ही आज काढलेल्या आहेत आणि आता हे पिकायला ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आज आम्ही तुम्हाला शेअर केलेला आहे केळ आणि आंबा. त्याचबरोबर आमच्याकडे पेरूचंसुद्धा झाड आहे, चिकूचंसुद्धा झाड आहे. तर चला आता आपण तिकडे जाऊयात, दाखवूयात तुम्हाला पेरू आणि चिकू.
तर हे आहे आमचं पेरूचं झाड. तुम्हाला दाखवते पेरूच्या झाडाच्या पेरूंची काळजी कशी घेतली जाते. प्रत्येक पेरू असा ह्या बॅगमध्ये टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे याला कोणत्याही प्रकारची कीड नाही लागली पाहिजे म्हणून असे पेरू बॅगमध्ये टाकलेत. पण उंच आम्हाला जिथे हात नाही पोचले तर ते पेरू दाखवते तुम्हाला.
तर हे पहा, इकडे सुद्धा पेरू आहेत, भरपूर असे पेरू लागलेले आहेत झाडाला. तर हे खूप उंच असल्यामुळे तिकडे आम्ही त्याला कवर नाही केलेलं आहे, तिथे हात पोचत नाही. पण जेवढे पेरू खाली आहेत त्यांना आम्ही असं बांधून टाकलेलं आहे आणि खूप छान व्यवस्थित पिकतात ते पेरू, काहीच प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला एक मी दाखवते सोडून की आतमध्ये त्याच्यामध्ये जाळीसुद्धा आहे. तर तुम्हाला इथून दाखवते, हे पहा, सोडायची पण गरज नाही. अजून हा पेरू छोटा आहे, आतमध्ये त्याला अशी जाळी आहे आणि सगळं लागतं त्याला, ऊन वगैरे व्यवस्थित लागतं. ह्या वेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत, तर आमच्या गावावरून आम्ही आणलेल्या आहेत. गावाला आमच्याकडे भरपूर पेरूची शेती आहे, तर तिकडून आणलेले आहेत. तर त्याच्यानंतर आमच्याकडे ही तुम्हाला दुसरी दाखवते, ही सीताफळाची झाडं आहेत. आता त्याला सीताफळं लागलेली नाही आहेत, सीताफळं संपलीत, पण हे आहे सीताफळाचं झाड. इकडे एक आहे सीताफळाचं झाड. तर भरपूर सीताफळं आम्ही त्याची खाल्ली. छोटे छोटे दिसत आहेत ना तुम्हाला, हे आहे चिक्कू. तर हे एवढं मोठं असं इकडे चिक्कूचं झाड आहे. तर आणि त्याचबरोबर इकडे वरती आहे नारळाचं झाड. तर नारळाला सुद्धा इकडे वरती तुम्हाला मी दाखवते थोडंसं क्लोजअप करून, नारळ लागलेले आहेत. तर अशी सगळी फळझाडं आहेत आमच्याकडे. त्याचबरोबर रामफळसुद्धा आहे. तर रामफळाला सुद्धा आता छोटी छोटी रामफळं आलेली आहेत. तर मला आता इथे दिसतंय की नाही, हो आहे की इथे रामफळंसुद्धा आहेत रामफळाच्या झाडाला. तर मी थोडंसं तुम्हाला क्लोजअप करून दाखवण्याचा प्रयत्न करते. तर खूप मोठी मोठी अशी रामफळं येतात ह्या झाडाला. बघा, इथे रामफळ आहे. तर याआधी आम्ही भरपूर रामफळं खाल्लेली आहेत रामफळाची. तर हे असं मोठं असं खूप मोठं असं रामफळाचं हे झाड आहे. तर अशी भरपूर फळं आहेत आमच्याकडे. तर हे असं आमचं सुंदर गार्डन आहे.
तर असं सुंदर असं गार्डन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. Thank you, bye bye.